श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ राजवाड्यात मुक्कामाला असताना पुराणिक नावाचे एक गृहस्थ स्वामींना भेटायला म्हणून आले. त्यावेळेला स्वामी गादीवर निजले होते. स्वामींना गादीवर शांत झोपलेले पाहून तो ब्राह्मण पुराणिक निंदाव्यंजक बोल बोलला. स्वामी संन्यासी आहेत, त्यांना झोपायला गादी कशाला हवी असा त्या ब्राह्मणाने सेवकाकडे प्रश्न केला. स्वामींनी हे सारे ऐकले होते, परंतु त्यांनी पुराणिक बुवांच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष केले. असे काही दिवस गेले. स्वामी पुराणिकांना म्हणाले, जरा पाय मोकळे करून येऊ. पुराणिक स्वामींबरोबर निघाले. जवळच एक डोंगर होता. स्वामी डोंगरावर चढू लागले. संध्याकाळची वेळ झाली होती. डोंगरावर चढून मागे परत यायचे तर रात्र झाली असती, म्हणून बुवा स्वामींना म्हणू लागले, रात्र पडेल, आपण डोंगरावर आता न जाता उद्या सकाळी वाटेल तर येथे परत येऊ. स्वामींनी पुराणिकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. ते डोंगराच्या दिशेने चालतच राहिले. पुराणिक बुवा मोठ्या नाखुशीने स्वामींच्या मागोमाग गेले. रात्र पडली. बेसुमार थंडी पडली. उघडेबंब स्वामी एका दगडावर आडवे झाले, परंतु पुराणिक बुवांना कडाक्याची थंडी सहनच होईना. बुवा म्हणाले, स्वामी, थंडी फार वाजते आहे, सहन होत नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, मऊ मऊ गादीवर झोपायची तुम्हाला सवय आहे का? स्वामींचे ते बोलणे ऐकून पुराणिक बुवांना काही दिवसांपूर्वी स्वामींविषयक अकारक आपण बोललो होतो हे एकदम आठवले. त्यांनी स्वामींचे पाय घट्ट पकडले, क्षमा मागितली. रात्रभर कुडकुडत ते बसले आणि सकाळी उठल्यावर डोंगर उतरून गावात आले. स्वामींनी आपली फजिती कशी केली हे सर्वांना सांगितले. पुराणिक बुवा नंतर स्वामींचे परमभक्त झाले. त्यांनी स्वामीचरणाची सेवा केली. त्यांना कळले की स्वामी अवतारी पुरुष आहेत. स्वामींच्या पूजेत म्हणूनच ते अखंड दंग राहू लागले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आध्यात्मिक प्रगतीसाठी आपला आत्मा शुद्ध व्हायला हवा. भगवंताच्या उपासनेत दंग व्हायला हवे. आपली उपासना बळकट असायला हवी, तरच भगवंताच्या चरणांशी दृष्टी स्थिर होईल. मनात कुठलाही उद्देश न बाळगता नामस्मरण केले तर भगवंताची बासरी ऐकू आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी एकच करावे, आपण भगवंताचे होऊन राहावे. त्याला खरे तर पर्याय नाही. तुकाराम महाराजांनी भगवंत भक्तीबद्दल म्हटले आहे की, नामाची आवडी लागलीसे चित्ता, पाय आठविता सुख वाटे. एकदा का नामाची आवड लागली, चित्तात फक्त नामघंटांचा आवाज घुमू लागला की केवळ भगवंत अस्तित्वातच चाहूल लागते. त्यामुळे सुखाची चव कळते. ती कायम टिकणे मात्र आवश्यक आहे.